नमस्कार मित्रांनो, मी मिलिंद जाधव, TV10. मित्रांनो, मागील 4 महिन्यामध्ये की म्हणून मी असं म्हणेन की 2025पासनं TV10ने त्यांच्या सगळ्या त्या आमच्या चॅनलमध्ये पूर्ण बदल केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा बदल असा आहे की नागरिकांचा, ज्या नागरिकांना समाजकार्य किंवा पुण्यामध्ये तरी कमीत कमी बदल घडवायचा आहे, त्यांचा सहभाग आम्ही घ्यायला सुरुवात केली. तर त्याच्या उलटच मागच्या 4 महिन्यामध्ये TV10 मी एकटा करत होतो अगोदर, तर आता इतकं वाढलेलं आहे. माझ्याबरोबर भरपूर लोक जुळलेले आहेत, पत्रकार जुळलेले आहेत, RTI अधिकारी जुळलेले आहेत, नागरिक तर इतक्या मोठ्या प्रमाणात जुळलेले आहेत. तर त्याचंच आता संघटन न करता, संघटनाला नाव न देता सगळ्यांना कसं संघटित करता येईल याच्यावर मी बऱ्याच दिवस काम करतो आहे. मागचे 6 दिवस तर माझी फारशी बाईटसुद्धा आली नाही. मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा जे काय बदल झाले ते थोडक्यात सांगतो आणि त्याच्यामध्ये आणखीन तुमचा सहभाग कसा वाढेल याबद्दल मी जास्त बोलणार आहे. परत एकदा मी सांगतो की pune महानगरपालिकेच्या दृष्टीनं आम्ही PMC नावाचा एक ग्रुप केलेला आहे. PMC म्हणजे प्लीज मेक it clear. त्यामुळं असे समजू नका की महानगरपालिका नुसती, वेगवेगळे सुद्धा आम्ही सरकारी कार्यालयामध्ये जाणार आहे, जेणेकरून नागरिकांना, पुण्यातल्या नागरिकांना त्यांचं लाईफ सुखकर होईल, त्यांचे प्रॉब्लेम सुटतील. तर मित्रांनो, पुण्यामध्ये 15 वॉर्ड आहेत आणि 15 वॉर्डच्या वर 5 झोन आहेत. म्हणजे 5 झोनला, प्रत्येक झोनला, एका झोनला 3 वॉर्ड. तर त्यामुळे मी म्हणजे जे काही लोक मला जुळले आहेत, आम्ही अतिशय काळजी घेऊन सांभाळून ज्यांना काम करायचं आहे, ज्यांना प्रामाणिकपणे काम करायचं आहे, लाँग डिस्टन्स काम करायचं आहे, अशा यांना आपण निवडलेलं आहे. आणि मग 5 झोनला 5 व्यक्ती अपॉइंटेड आपले आहेत आणि त्याचबरोबर 15 वॉर्डाला सुद्धा 15 लोक. तुम्हाला मी महानगरपालिकेचं कार्यपद्धती सांगतो, जे खूप चांगली स्थापन झालेली आहे, पण ते ज्याला म्हणतात ना इम्प्लिमेंटेशन करत नाहीत, त्याचा वापर करत नाही. त्यामध्ये मी हे सांगतो की पहिल्यांदा 15 वॉर्ड जे आहेत त्याच्यामध्ये प्रत्येक वॉर्डाला प्रत्येक महिन्याला मोहल्ला कमिटी व्हावी असं अपेक्षित आहे, पण तसं होत नाही किंवा होतं तर तेवढ्यापुरतं काही लोक तिकडे येतात, ते आपापला अजेंडा पुढं हे करतात. नागरिकांमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात गोंधळ आहे. नागरिक हा जोपर्यंत सुज्ञान सामान्य नागरिक असतो तोपर्यंत तो चांगलं काम करतो, त्यानंतर मग तो पॉलिटिकल इन्क्लिनेशन झाला वगैरे किंवा त्याला आर्थिक त्यातनं फायदा व्हायला लागला, मग त्याची मतं बदलत जातात. तर हे आपण टाळणार आहे. त्यामुळे सुद्धा मी जे म्हटलं की माझे 15 आणि 5 हे जे नागरिक जोडले गेलेले आहेत त्याच्यामध्ये काही पत्रकारही आहेत आणि विशेष करून यूट्यूब चॅनल्स आहेत. तुम्ही आता TV10च्या खाली जो नंबर येतो त्याला तुम्ही कॉन्टॅक्ट करत जावा, व्हॉट्सॲपवर कॉन्टॅक्ट करत जावा आणि पुढचे ते 15 आणि 5 म्हणजे झोनचे हेड आणि वॉर्डाचे म्हणजे मोहल्ला कमिटीमध्ये जे जाणार आहेत त्याच्यामध्ये तुम्ही सुद्धा सहभागी होऊ शकता. आपल्याला आणखीन म्हणजे खूप लोकांची गरज आहे आणि आपण प्रत्येकजण त्यांचेसुद्धा क्षमता बघणार आहे आणि आम्ही ते टेस्ट करणार, जेणेकरून आपल्याला चांगली काम करणारे लोक जोडायची आहेत. आम्ही जे आता 15 आणि 5 ही जी लोक आम्ही घेतलेले आहेत त्यांना त्यांचं ट्रेनिंग सुरू झालेलं आहे. त्यातलंच पहिलं ट्रेनिंग हे जे असेल ते सोमवारी आम्ही करणार आहोत. आम्ही सोमवारी आयुक्तांना भेटणार आहोत. त्यानंतर महानगरपालिकेमध्ये जे बदल होतात त्याची माहिती आम्ही तुम्हाला सांगत जाणार आहोत. त्यामुळे हे दोन्ही चॅनल आमचे बघत जावा, TV10 live आणि TV10 uncut. मी मिलिंद जाधव आणि तुम्ही बघत आहात TV10. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.